नमस्कार. नवभारत साक्षरता कार्यक्रम, विषय गणित. आमच्या शाळेत सदर कार्यक्रमांतर्गत एकूण लाभार्थी संख्या 7 होती. गणितातील विविध संकल्पनांचे आकलन होण्यासाठी पुढील साहित्य वापरण्यात आले. गणिती गिरणी, संख्येवरील क्रिया सारीपाठ, घड्याळ, संख्या घड्याळ.
नोट आहे सांगा.
10.
छान. ही किती रुपयांची नोट आहे?
100.
हो, बर. हां, तुम्ही सांगा, ही किती रुपयांची?
100.
100 रुपयांची, बरोबर. आता मला तुम्ही 10 रुपयाची नोट ह्याच्यातली काढून दाखवा, तुम्ही 1 रुपयाची काढून दाखवा, तुम्ही 100 रुपयाची काढा. हा तास काटा आणि हा मिनिट काटा, ह्याच्यात सेकंद काटा नाही आहे. आता तास काटा 8वर आणि मिनिट काटा 12वर असला तर किती वाजले म्हणायचे?
12.
12 का 8?
8. 8. 8 वाजले.
हा?
8. 8 वाजले.
8 वाजले. आता
वाजले त्याच्यात दाखवायचे काट्यावर. बरोबर, 7 7 वाजून 15 मिनिटं दाखवायचे त्याच्यात.
लिखना पढ़ना हमको भी है आगे बढ़ना, तुम भी बोलो.
हा, किती आहे? 4.
असं दाखव, असं दाखव.
आणि हे किती आहे? 6. ओके. आणि हे किती आहेत बघा बरं आता.